हो यात पुढची बातमी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसमधून मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक केली जाते याबाबत या टेम्पो वाहन चालक मालक संघटनेने प्रादेशिक परिवहन अधिकारी सिंधुदुर्ग यांना वारंवार लक्ष वेधून देखील कारवाई करत नसल्यामुळे प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना बांधा तपासणी नाक्यावरती बोलवून सत्यता तपासायला बोलावलं यामध्ये खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसेसनी वाहतूक कोंडी केली त्यामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील बांधा तपासणी नाक्यावरती दीड तास वाहतूक कोंडी झाली होती त्यामुळे गोव्यामधून मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी बैठक घेऊन यावर तोडगा काढण्याचे प्रयत्न केले मात्र त्यातही यश आलेलं नाहीये मात्र वाहतूक कोंडी होऊन सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास होत असल्यामुळे टेम्पो वाहन चालक मालक संघटनेला पालकमंत्री नितेश राणे यांच्यासोबत बैठक घेण्याचं पालकमंत्र्यांनी आश्वासन दिल्यावर वाहतूक सुरळीत झाली पार्सल बघाई पार्सल बघा इच्छित आमच्या टेम्पो गाड्या किती भरती या ठिकाणी हा हा संपूर्ण प्रकार प्रशासनाला कधी करणार आहे गव्हर्नमेंटला कधी करणार आहे आणि आम्हाला न्याय कधी मिळणार आहे आम्हाला गव्हर्नमेंटला नाही गोष्ट ठिकाणी आम्ही आत्मधान करणार आहे तर या ठिकाणी झाला बघा ह्या टाइम सगळ्या गाड्या गोव्यात असतात समजलं काय तर गाड्यांना पाठवी लागली की तर आपण पाहतोय मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बसमधून मोठ्या प्रमाणात माल वाहतूक केली जाते आणि याबाबत टेम्पो वाहन चालक मालक संघटनेने प्रादेशिक परिवहन अधिकारी सिंधुदुर्ग यांना वारंवार लक्ष वेधून देखील कारवाई होत नसल्याने बांदा तपासणी नाक्यावर बोलून सत्यता तपासायला लावली